मुंबईसह महाराष्ट्राची राजभाषा मराठीच, भैया जोशींच्या वक्तव्याचा धिक्कार करीत शिवसेना उबाठाचं आंदोलन. महासभेत स्थायी समितीने सादर केलेल्या अकराशे सात कोटींच्या नऊ लाख रुपये शिलकीच्या अंदाजपत्रकाला मनपा आयुक्तांची मंजुरी. धुळ्यात विशेष सहाय्य विभागाच्या जनकल्याण यात्रेचं आगमन, जिल्हाभरात होणार योजनांचा जागर. आणि जागतिक महिला दिनानिमित्त धुळ्यात जुन्या महानगरपालिकेत भव्य कॅन्सर तपासणी शिबिर संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी संघचालक भैया जोशी यांनी मुंबईत मराठी भाषा बोललीच पाहिजे अशी आवश्यकता नसल्याचं सांगून मुंबईतील घाटकोपर भागाची भाषा गुजराती असल्याचं सांगून महाराष्ट्रासह तमाम मुंबईकरांच्या मराठी अस्मितेला काळीमा फासणारे वक्तव्य केलं आहे. या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिनांक सात मार्च रोजी dhule शहरातील झाशीची राणी पुतळा चौक येथे भैया जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध करीत जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी राहुल सोलापूरकर, प्रशांत कोल्हटकर, त्यानंतर भैया जोशी यांनी केलेली वक्तव्य महाराष्ट्रातील मराठी जनतेचा अवमान करणारी आहेत. सोलापूरकर व कोरटकर संघाचा माजी संघचालक भैया जोशी यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून आता महाराष्ट्रातील देशातील राष्ट्रपुरुषांसह मराठी भाषेचा अवमान करणारी वक्तव्य जाणून बुजून करणाऱ्यांच्या जिभा हाडसून काढण्यात येतील असा इशारा शिवसैनिकांनी या आंदोलनातून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा प्रशांत कोल्हटकर हा चिल्लर माणूस असून त्याच्या वक्तव्याकडे लक्ष देण्याची गरज नाही असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी केलं होतं. आता मराठी भाषेविषयी अवमानजनक वक्तव्य करणारे संघाचे संघचालक भैया जोशी हे देखील चिल्लर आहेत, हे आता फडणवीस यांनी जाहीर करावं अशी आग्रही मागणी करीत शिवसेनेने भैया जोशी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. संघाचा भैया काय म्हणतो, mumbai मराठी भाषा नाही म्हणतो, अशा घोषणा देत सर्व धुळेकरांचं लक्ष या आंदोलनाने वेधलं गेलं. याप्रसंगी शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार अनिल गोटे, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करंकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्रशांत भदाने, भरत मोरे, विनोद जगताप, अण्णा फुलपगारे, सुभाष मराठे, निंबा मराठे, मुन्ना पठाण, महिला आघाडीच्या संगीता जोशी, जयश्री वानखेडे, तारका विवरेकर, अरुणा मोरे, युवा सेनेचे सिद्धार्थ करंकाळ, आनंद जावडेकर, चंद्रकांत हजारे, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, हिमांशू परदेशी, दिनेश पाटील, सागर निकम, सागर साळवे, पंकज भारसकर, पिनू सूर्यवंशी, अजय चौधरी, वैभव पाटील, विष्णू जावडेकर, दीपक वाघ, राघू पाटील, केतन भांबरे, चंद्रकांत हजारे, सचिन रुनवाल आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नंतर कोरटकर आणि आता परत भैया जोशी, एक प्रकारे संघाची ही प्रणाली या ठिकाणी संघाचं जे गिमिक आहे हे आता महाराष्ट्रीयन जनतेने ओळखायला हवं. महाराष्ट्रातल्या महापुरुषांचा अपमान असो किंवा मराठी भाषेबद्दल खेदजनक विधानं असो, जाणून बुजून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारचे विधानं निर्माण करून या ठिकाणी मराठी माणसांचा अपमान करण्याचं काम संघप्रणित नेते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते हे वारंवार करत आलेले आहेत आणि त्या नेत्यांना त्यांच्यावरती पांघरून घालण्याचं काम या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे करत आलेले आहेत. एकोणीसशे साठ साली ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीने लढा देऊन mumbai ही महाराष्ट्रामध्ये ठेवली गेली, त्यावेळेला या गुजरात राज्याला महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या जनतेने आणि mumbai तल्या जनतेने भरघोस असा निधी दिला. त्यावेळेला गुजरात राज्याची त्या ठिकाणी स्थापना झाली. हा इतिहास या संघप्रणित चिल्लर भैया जोशी याला माहिती असताना देखील त्याने mumbai त येऊन अशा प्रकारे मराठी भाषेचा अपमान करावा आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेचा अपमान करावा, ही गोष्ट या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सहन केली जाणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष धुळ्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही भैया जोशी, सोलापूरकर असतील, कोरटकर असतील अशा विकृत प्रवृत्तींच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या लोकांनी जर आपला बडबोलेपणा असा सुरू ठेवला तर या लोकांना रस्त्यावरती ठेचून ठेचून मारण्याची वेळ आता निर्माण झालेली आहे. हा इशारा आता भा-, भाजपा प्रणित संघाच्या लोकांनी देखील या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे.
संघाचे ज्येष्ठ नेते भैया जोशी यांनी काल mumbai त येऊन mumbai त मराठी भाषिक नाही सर्वच भाषा बोलल्या पाहिजे असं वक्तृत्व केलं, म्हणजे मराठी भाषेचा अनादर त्यांनी केलेला आहे. mumbai ही मराठी माणसांची आहे, शिवसेना प्रमुखांमुळे तिथला मराठी माणूस टिकलेला आहे. mumbai आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची, ही घोषणा mumbai तला मराठी माणूस आणि शिवसैनिक मोठ्या आदराने ही घोषणा देतो. तर या भैया जोशी ज्याला मराठी माणसाचा अनादर केला आहे त्याचा या भाग dhule महानगरातल्या शिवसैनिकांनी त्याचा निषेध करीत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेत महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग शासन आदेशानुसार महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदी अन्वये मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सात मार्च रोजी अर्थसंकल्पीय महासभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत स्थायी समितीने आयुक्त अमिता पाटील यांच्याकडे अकराशे सात कोटींचा नऊ लाख रुपये शिलकीचा अर्थसंकल्प सादर केला. त्यास आयुक्तांनी मंजुरी दिली. यावेळी सन दोन हजार चोवीस पंचवीसचा सुधारित आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसचं मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. प्रशासनाने अंदाजपत्रक सादर करण्याचं हे सलग दुसरं वर्ष होतं. उत्पन्न वाढ, पायाभूत नागरी सेवा सुविधा यावर हा अर्थसंकल्प केंद्रित आहे. अनावश्यक खर्चाला या अंदाजपत्रकात फाटा देण्यात आला आहे. अत्यंत महत्त्वाच्या आणि गरजेच्या बाबींना प्राधान्यक्रम देण्यात आला असल्याची माहिती यावेळी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना दिली. महासभेला अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त श्रीमती बाविस्कर, नगर सचिव मनोज वाघ, अभियंता चंद्रकांत उगले, प्रदीप चव्हाण यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
होतं आपलं आजचं. आपल्याला सगळ्यांना माहिती की मागच्या वर्षी आपली झोळी तशी रिकामीच होती, यावर्षी पण रिकामीच आहे. अजून वसुली व्हायची आहे माझी, ती जेव्हा होईल तेव्हा काही थोडाफार भर असेल. पण मागच्या वर्षी चं जे बजेट होतं तेव्हा खूप सारा खूप सारा देण्याचं बर्डन माझ्यावर होतं. म्हणजे इतक्या अवाजवी अवास्तव तरतुदी लागल्या होत्या किंवा बऱ्याच गोष्टी च ॲडेड बर्डन होतं. म्हणजे माझ्या झोळीत येणारे पाच रुपये आणि मी तरतूद केली पाचशे रुपयांची, असं एक साधारण चित्र होतं. मागच्या वर्षभरामध्ये जाणीवपूर्वक आपण ह्या सगळ्या खर्चाला फाटा देण्याचा आपण काम केलं. मागच्या वर्षी खूप सारे रस्ते, गटारी आणि बाकीच्या अशा पायाभूत गोष्टींसाठी खूप मोठ्या प्रमाणावर तरतूद होती. आपण यावर्षी बघितलं असेल तर आपण शहराच्या मनपाच्या उत्पन्नवाढीच्या दृष्टीनं काही गोष्टी आहे, जवळजवळ हजार एक गाळे कसे निर्माण होतील आणि त्याच्यातून मनपाला कसं उत्पन्न मिळेल याच्यावर भर आपल्या यावर्षीच्या अंदाजपत्रकामध्ये असेल. म्हणजे उत्पन्नावर उत्पन्नाला भर घालणारं, उत्पन्नावर उत्पन्न वाढीवर भर देणारं हे बजेट आहे असं मला वाटतं. आणि मागच्या वर्षीच्या ज्या म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी जी कामं झाली होती त्याचं त्याचा त्या बिलांचा आणि त्याच याचा ॲडेड बर्डन मागच्या वर्षावर खूप होतं आपल्याला. त्यामुळं जवळजवळ चाळीस एक कोटीची कामं तरतुदी आम्ही ज्या लावल्या नाही त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर बचत बचत केली म्हणजेच काही कमवलं असं त्याचा अर्थ आहे असं मला वाटतं. यावर्षी पण तोच फंडा आपला यावर्षी पण चालू राहील असं आहे. हे करत असताना मागच्या वर्षी आपला कराच्या बाबतीमध्ये आपण काही निर्णय घेतले नव्हते, पण वेळोवेळी झालेली रिप्रेझेंटेशन्स सरकारकडे, शासनाकडनं आपल्याला झालेल्या बैठका, त्यातनं आलेले आदेश, आमचे सन्माननीय प्रधान सचिवांकडनं आलेले आदेश, या सगळ्यांचा अंतर्भाव करून आपण यावर्षी जे छत्तीस टक्के नी कॅल्क्युलेशन होतंय कराचं आणि ते खूप जास्तीचं आहे अशी जी एक हे होती, तर त्याला आपण ते कर्टल करून ते तीस टक्क्यावर तो हे आणून तो कराची आकारणी तीस टक्क्यांनी सव्वीस टक्क्याचे तीस टक्के करून आपण ही कर आकारणी करणार आहोत आणि यावर्षी ही सगळ्यांना बिलं जातील असा आपला प्रयत्न असेल. राहिलेल्या जवळजवळ पंधरा ते वीस हजार प्रॉपर्टीज आहेत ज्यांचं टॅक्सेशन झालं नव्हतं, त्या सगळ्यांचं टॅक्सेशन करण्यावर यावर्षी भर असेल.
केंद्र शासनाचे जे पायाभूत सोयीसुविधांचे जे वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये दिव्यांग भवन बांधणं आहे, वर्किंग वुमनसाठी हॉस्टेल आहे, महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि याच्यासाठी काही तरतुदी आपण या बजेटमध्ये केलेल्या आहेत. दिव्यांगांसाठी आपण तरतुदी केलेल्या आहेत. दिव्यांगांना दरवर्षी आपण चार हजार प्रमाणे जो हे द्यायचो तर दिव्यांगांना एक कॉम्पन्सेशन किंवा त्यांच्या औषध उपचारासाठी वगैरे खर्चाला उपयोगी यावेत म्हणून आपण एक चार एक हजार रुपये आपण दरवर्षी द्यायचो. जवळजवळ तेहतीसशे लोकांचा सर्व्हेचा आकडा आपल्याकडे आहे. यावेळी त्यांचा बायोमेट्रिक सर्व्हे करण्यासाठी कर करण्यावर आपला भर असेल आणि तो सर्व्हे करून जास्तीत जास्त लोक या वेगवेगळ्या योजनांच्या टप्प्यामध्ये आणण्याचा प्रयत्न आपण दिव्यांग व्यक्तींसाठी आपण काम करणार आहोत. त्यांना
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्याचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं जनकल्याण यात्रा दोन हजार पंचवीसचं आयोजन राज्यभर करण्यात आलं आहे. या यात्रेच्या माध्यमातून विशेष सहाय्य विभागाच्या सर्व योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्याचं काम एल ई डी व्हॅनमार्फत राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये करण्यात येत आहे. या जनकल्याण यात्रेचं आगमन दिनांक सात मार्च रोजी dhule जिल्ह्यात झालं असून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जनकल्याण यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, तहसीलदार पंकज पवार, हंसराज पाटील आदी उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनामार्फत राज्यातील गोरगरीब, वंचित, ज्येष्ठ, वृद्ध, विधवा आणि दिव्यांगांसाठी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना आदी कल्याणकारी योजना राबविण्यात येत आहे. या जनकल्याण यात्रेचा शुभारंभ राज्याचे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे झाला. dhule जिल्ह्यात जनकल्याण यात्रेचं आगमन झाले असून या यात्रेच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व तालुक्यात विशेष सहाय्य विभागाच्या सर्व योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्याचं काम एल ई डी व्हॅनमार्फत करण्यात येत आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी या योजनांचा लाभ घेण्यासाठी संबंधित तहसील कार्यालय अथवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. या योजनांचा प्रचार या यात्रेच्या माध्यमातून राज्यभर करण्यात येत आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात या योजनांची माहिती व योजनांवर आधारित माहितीपटाचं सादरीकरण करण्यात आलं आहे.
तसेच विशेष सहाय्य विभागाच्या योजनांचं माहितीपत्रक वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दिनांक सात मार्च रोजी dhule शहरातील जुनी महानगरपालिका आवारात भव्य कॅन्सर शिबिर पार पडलं. एबी फाउंडेशन, dhule महानगरपालिका आणि एच सी जी मानवता हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी dhule महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त श्रीमती बाविस्कर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अग्रवाल, माजी महापौर जयश्री अहिरराव, भाजपा महिला मोर्चाच्या मायादेवी परदेशी, आरोग्य अधिकारी संपदा कुलकर्णी, एच सी जी मानवता हॉस्पिटलचे प्रवीण खरे आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात अनेक गरजूंनी कॅन्सरशी आधारित संबंधित वेगवेगळ्या चाचण्या करून घेतल्या. शिबिर यशस्वीतेसाठी एबी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
ए बी फाउंडेशन आणि महानगरपालिका आणि मानवता हॉस्पिटल कॅन्सर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने एक हेल्थ कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. अर्थातच निमित्त आहे त्याचं जागतिक महिला दिनाचं. उद्या तो आपण मनवतोय, पण त्याच्या पूर्वसंध्येला आपण हा हेल्थ कॅम्प अरेंज केलेला आहे. ए बी फाउंडेशनचे विशेष आभार यासाठी की फाउंडेशनचा मला वाटतं हा असा मोठा पहिला कार्यक्रम आहे, महिलांसाठीचा पहिला तो. या फाउंडेशनच्या माध्यमातून एक मोठ्या विषयाला रेग्युलर ब्लड चेकअप आणि बाकीचे कॅम्प होत राहतात, ब्लड डोनेशनचे कॅम्प होतात, पण हा जरा महत्त्वाचा विषय आहे. आपल्या सगळ्या महिला ज्या पर्टिक्युलरली आज ज्यांच्या टेस्ट करणार आहेत त्या आमच्या सगळ्या याच्यामध्ये काम करणाऱ्या आरोग्य विभागातल्या रस्त्यावर काम करणाऱ्या आमच्या माता भगिनी आहेत, तर यांच्यासाठी हा कॅम्प फार महत्त्वाचा आहे. आपला सर्वायकल कॅन्सर, गर्भाशयाच्या कॅन्सरची तपासणी, स्तनाचा कॅन्सर त्याची त्याची तपासणी आणि ओरल हेल्थ एकूणच खूप बायकांमध्ये पण तंबाखू, गुटखा वगैरे खाण्याचं प्रमाण असतं. खाताना मशेरीसाठी आज सगळ्या टेस्ट होणार, तुमच्या सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. घरातल्या पण महिला असतील त्यांना पण बोलून.
आज एबी फाउंडेशन, dhule महानगरपालिका आरोग्य विभाग आणि एच सी जी मानवता क्युरी नाशिक हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज dhule महानगरपालिकेतील सर्व सफाई कामगार आणि हॉस ऑफिस स्टाफ महिला यांचं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कॅन्सर तपासणी आज मोफत dhule dhule महानगरपालिकेत केला केला आयोजित केलेली आहे.
कार्यालय शांत बसू रे.
भारतामध्ये महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात सध्या आढळून येत आहे.
द दरवर्षी आपल्याकडे जवळपास पाच मिनिटाला एक दहा महिला कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडत आहेत. तर महिलांमध्ये प्रामुख्याने आढळणारा कॅन्सर म्हणजे हा स्तनाचा आणि गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर हा आढळून येतो. त्यामुळे महिलांचं आरोग्य हे धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे आजचा हा एक खूप ए बी फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम आहे आणि जास्तीत जास्त आमच्या कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घ्यावा, मी असं त्यांना आवाहन करते आणि ए बी फाउंडेशनचे मनापासून धन्यवाद करते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.